श्रीकृष्ण. संतांचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नेने जप तप योगयुक्त ध्यान करिता चिंतन रात्रंदिवस. नेने काही देवा झालो उत्तराई, मागे लागो का काही बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाये, प्राक्षाळिले पाये विटे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकाचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. बाजारात गेल्याच्या नंतर भाव केल्याशिवाय वस्तू भेटत नाही. आधी काय करावं लागतं? भाव करावा लागतो. तसा हा भगवंत आहे. आधी भाव ठेवा, तेव्हा भगवंत भेटल. संत तुकाराम महाराज यांचा भाव होता म्हणून देव भेटला. तसं आपणही भाव ठेवा तर आपल्याला देव भेटेल. हे भगवंता, मला काही माहिती नाही रे. मला जप माहिती नाही, मला तप माहिती नाही, मला यज्ञ माहिती नाही, मला याग माहिती नाही, मला तीर्थ माहिती नाही, मला व्रत माहिती नाही, मला काही माहिती नाही. फक्त मला तुझं रात्रंदिवस चिंतन करावंसं वाटतं, मला तुझं ध्यान करावंसं वाटतं. मला फक्त एवढंच माहिती आहे. जसं अज्ञान बाळ असतं, त्याला दुसरं काही माहिती नसतं, फक्त काय माहिती असतं? आई माहिती असते. जशी लहान बाळाला आईच कळते, तसं मला फक्त तू कळतोस रे. मला दुसरं काही समजत नाही. तुझ्या पायाजवळच गंगा आहे, तुझ्या पायातच जान्हवी आहे आणि तिच्यामध्ये नाहून निघत आहोत आम्ही. आम्हाला दुसरं काही समजत नाही आणि आमचे श्रम नाहीसे होतात देवा तिथे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या पायापाशीच सगळे तीर्थ आहेत, म्हणून आम्ही तुझे पायच धरलेले आहेत आणि पुण्यवंत झालेलो आहेत. आमचे सगळे श्रम नाहीसे झालेले आहेत आणि रामनामातच आम्हाला गोडी आहे, तुझ्या पायातच आम्हाला गोडी आहे, तुझ्या पायातच अमृत आहे आणि तेच आम्ही चाखत आहे. बाकी आम्हाला काही नको.